रामकृष्ण हरी मित्रांनो, आपले Swarsagar यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पंढरीच्या विठुरायाचे एक भावस्पर्शी भजन बघणार आहे. जर आपणास हे भजन आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करावे. धन्यवाद. ए रे विठ्ठला किती आळवू तुला, ए रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला. हो ए रे विठ्ठला किती आळवू तुला, ए रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला. तुझ्या भजनाचा छंद मला लागला, सर्व लोकांना माहीत झाला. तुझ्या भजनाचा छंद मला लागला, सर्व लोकांना माहीत झाला. ए रे विठ्ठला किती आळू तुला, ए रे विठ्ठला किती आळू तुला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला. आई वडील आहे तर परगावी, दिसतात मला विठू रखुमाई. आई वडील आहे तर परगावी, दिसतात मला विठू रखुमाई. ए रे विठ्ठला किती आळवू तुला, ए रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला. एका जनार्दनी विनवी ते दास, हरी विठ्ठला ऐक माझी हाक. एका जनार्दनी विनवी ते दास, हरी विठ्ठला ऐक माझी हाक. ए रे विठ्ठला किती आळवू तुला, ए रे विठ्ठला किती आळवू तुला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला, तुझ्या भजनाचा नाद लागला मला.